बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. श्री संत बाळूमामा मंदिर गवळेवाडी, तालुका माढा या ठिकाणी मामांच्या मंदिरावरती आज आपण आलेलो आहे मंगळवार संध्याकाळच्या आरतीला. आणि या मंदिराचे पुजारी आपल्याला भेटलेले आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपलं पूर्ण नाव सांगा.
रविराज राजेंद्र हनवते.
हा, हे मंदिर तुमचं बाळूमामाची सेवा करता तुम्ही, तुम्ही आणि सत्यवाची पालखी आली.
हा हा आज पाचवा दिवस आहे.
आज किती दिवस झालं? पाचवा दिवस. काय धनगरी ओव्या ही वगैरे कार्यक्रम छान आहे.
हा,
धन्यवाद. जय बाळूमामा.
जय भाऊ.
आणि या ठिकाणी आपल्याला सत्यवाच्या पालखीचे पुजारी बाळू पाटील हेही भेटलेले आहेत. आपलं नाव काय?
अमोल जाधव.
अमोल जाधव. हे पण या मामांच्या सत्यवाच्या पालखीत सेवा छान करतायत. जय बाळूमामा. जय बाळू,
आणि म्हणून
जय बाळूमामा. मामांच्या तळावर छान सेवा आहे बरं का तुमची, एक नंबर. मामांच्या मेंढी माऊलीची सेवा करणाऱ्या भक्तांना, आरतीला येणाऱ्या सर्व भक्तांसाठी अगदी चपातीची सेवा एक नंबर चालू आहे तुमची. इथलंच का मावशी तुम्ही? हा आहे का? बरोबर. आपलं नाव सांगता? नाव सांगा की. हाय का? बर बर.
सागर भाऊ त्यांचं सागर भाऊ त्यांचं नाव आहे.
जय बाळूमामा.
आबासाहेब नाव आहे.
दिले सगळे पूजाला लागले.
दुर्योधन त्यांचं नाव आहे.
आबू नका आबू.
दोघ जण मिळून तिला आल्या तर म्हणली बाळू मामाच्या मोरी पाची बोटाने उजव्या हाताला.
दादा गवळी अण्णा म्हणलं की गवळ्याचा धंदा असतो बाबा त्या वेळेला, म्हणून भोळ्या शंकराला गवळ्याच्या बाळानं दूध घागर घेऊन कसा चालला होता म्हणले त्या शिंगणापूर गावाला.
आहा आहा
खांद्या कावेडी जावार, खांद्या कावेडी जावार, कावडी जाव कावडी जावार शिंगारा गंगावाहे निर्मळा गंगावाहे निर्मळा करितयाची आंघोळ करितयाची आंघोळ
कशी काय केला लागला
दवण घेवो हाते येल दवण घेवो हाते बाबू ईश्वर पारे
शाबास शाबास शाबास.
देव महादेवा तुका म्हणे महादेवा शीच माझी व भोळे सेवा शीच माझी व भोळे सेवा सेवा माझी व भोळे सेवा.
म्हणून तिला म्हणली आई बाप म्हणली काय करायला लागला ती धन्यवाद म्हणली दया श्याम शांती त्या देवाची वस्ती वर का.
असं म्हणले आई बापा पाहिजे, क्षमा शक्ती सारखं असलं पाहिजे.
आणि म्हणून तिनं कर्नाटक भागाला अकुळ गावाला
म्हणून सीना धोंडीला धोंडीला दादा मान दे तेलंगा मुलुक
सगळ्या देश धुंडून आला, पण तशी आई बाबा नव्हती. म्हणून तिला म्हणली त्या चिकुडी तालुका अकुळ गावाला
आणि बेळगाव जिल्ह्याला ग जिल्ह्याला बेळगाव कोळया तालुका
आरती कोळिया तालुका तालुका ती कोळिया तालुका
तालुक्याच्या बाजूला बाजूला तालुक्याच्या बाजूला
ए तालुक्याच्या बाजूला रे बाजूला तालुक्याच्या बाजूला
कोळया गावाला त्या गावाला कोळया गावाला
तुळया गावाला गावाला हा तुळया गावाला
अंबरानं मांडला या मांडला सवर्णाचा गाग.
ए सुबयाला
मेंढ्याच कारभारी असून शिना
आहा
ही माळ घातली दादा.
सुरेश भाऊ कारभारी शेळ्या मेंढ्याचा एवढा मोठा वाडा जाजाम चालवीत असून आणि जवळजवळ आणि शाहिराला माळ घातलेले सज्जन, कशा पाय माळ घातली?
हो हो पैशाने हो
अरे गड्याचं संग कुठं बी बघतोय म्हणलं मी आयुष्यभर हिंडतोय मेंढ्या माग, पण या मायलिकीचा मायलिकीचा संघ अजून मी महाराष्ट्रात कुठं बघितला नाही सज्जन.
म्हणून शिना स्वाभाविक भक्तांना
आनंद वाटला मनाला आणि म्हणून माळ घातली सज्जन. बाया माणसाला कुठंच ववी ऐकली नाही म्या.
नाही नाही मी पण नाही.
आनंद वाटला माझ्या बहिणीसारखा बहीण मानून माळ घातली. एक बार टाळ्या वाजवा देवाच्या पुढे सज्जन. पण अजून बाया माणूस ववीला कुठेही दिसलं नाही.
हे बघा तुम्हाला
आणि तुम्हाला दुसरं एक सांगायचंय, एक बाई दिस
गवळेवाडीमध्ये पण कुस्त्याचं मैदान भरतं बघा, तिथं बी मी कुस्ती केलेली, येऊन गेलेली, इथल्या बऱ्याच माणसांनी माझ्या कुस्त्या बघितलेल्या आहेत. म्हणून पोरं
आणि उगाच हवा नाही, एवढं झालंच पाहिजे. पोरालाच नुसतं काय सांभाळता
तुम्ही तालमीत पोरं सांभाळता, पण सगळे
करते. महादेवाडीला बी गेली, लय लांबच जाऊ द्या.
हो
आणि लांबच सांगायचं म्हणलं तर जवळजवळ जम्मू काश्मीर मध्ये नंबर मारलेला आहे सज्जनावर.
ज्याला भारत देशाचं नाक म्हणलं जातं त्या जम्मू काश्मीर मध्ये जाऊन सुद्धा कुस्तीत माझ्या वयात आणि माझ्या वजन गटात पहिला नंबर आहे बरं का. माझ्या बाळूमामाचा हात माझ्या शिरावर आहे, म्हणून आज मी तुम्हाला कुस्ती खेळताना पण दिसते, आज तुम्हाला ओवी म्हणताना पण दिसते, जास्त काय नाही पण कीर्तन करताना सुद्धा दिसते बर का.
आणि म्हणून तिला सज्जन संत बाळूमामा आणि मेटके गावामध्ये सत्यवा मातेचा बघा आलेला आहे आपल्या गावाला.
बघा नंबर एक बर का,
आणि असा
मालक सुरेश हिरण्णार यांच्या नावाला संत बाळूमामा आणि सत्य
हिरण.
सत्यवान.
माता सत्यवा माता यांच्या बगा नंबर एकचे मालक सुरेश पुजारी यांच्याकडून सुद्धा आमच्या संघाचं कौतुक करून एक लहान लहान मुलं आज आपली संस्कृती जपताय, ओव्या म्हणताय, म्हणून शाहिराच्या गळ्यामध्ये या ठिकाणी कौतुकाची थाप टाकून या ठिकाणी फुल फुलाचं पान म्हणून माझ्या बाळूमामाचा साक्षात आशीर्वाद म्हणून या ठिकाणी पैशांची माळा घातली बर का. म्हणून अशा सुरेश शाहीरला सुद्धा कसा आशीर्वाद देणार?
आहा,
म्हणून अशा भावी भक्ताला
हा, देऊ दे ह्याला हळद.
लाकडामध्ये लाकूड सागाचा,
आ, ढोल्या.
सापामध्ये नागाचा, सुरेश भाऊचा काळीज वाघाचा, काळीज वाघाचा,
ए, सूर्याचा भाऊचा गाडी जवळ, सूर्याचा भाऊचा गाडी जवळ आता.
सुरेश भाऊचा काळीज वाघाचा,
ए, सूर्याचा भाऊचा गाडी जवळ आता, सूर्याचा भाऊचा गाडी जवळ आता.
भेटायला मानी आनंद वाटला,
गेलं बाळाने गाठाला मानी आनंद वाटला,
भेटायला मानी आनंद वाटला,
गेलं बाळाने गाठाला मानी आनंद वाटला.
माझ्या वयाला.
अरे बाळा घालून आनंद वाटला.
हे बघा, कारभारी लय असत्यात. आज माझ्या बाळूमामाचं जवळजवळ लय बघ आहे, पण वविकार मंडळाला बक्षीस देणं आणि एक आशीर्वाद म्हणून काहीतरी देणं
आणि माळ घालला पहिलाच बघ्याचा मालक आहे सज्जन हो.
आणि असं हे काम करायला
पैसे अनेकांनी दिले आता हजार पाचशे रुपये बक्षीस एक एक माणूस करतो, पण गळ्यामध्ये माळ घालून कौतुकाची थाप टाकणारा एखादा लाल मातीतला पैलवान असतो.
म्हणून असं हे काम करायला बी वाघाचं काळीज लागतं बरं का.
आणि सत्यवा माताचा बग्या घेऊन हिंडा लागल्याचे आनंद झालाय.
म्हणून लाकडामध्ये किती बी लाकडं बघा,
आणि बाया बाया माणसाच्या नावानं बघ्या, बाळूमामाचं बघ्या किती व्यायचा, पण बाळूमामाच्या बघ्याला काय, सत्यवा मातेचा बघा घेऊन हिंडा लागल्या ती माऊलीचा.
म्हणून
लक्ष्मी बाईला म्हणते ती गड्याला नाही सज्जन हो.
हो
आणि म्हणून त्या लक्ष्मीचा वाडा आपल्या गावामध्ये आला. उद्या हिरबळ दहा मेंढक्याने मेंढरा भागात जायचं गावातल्या, काही बी सुख दुःख असू द्या, दुःख असेल त्याला सुख लागणारा बघ्या आहे. लक्ष्मीचा बघा आपल्या गावामध्ये आला.
म्हणून तर बर का, लाकडामध्ये किती बी लाकडं बघा पण सागासारखं लाकूड नाही, विषामध्ये किती बी कडक विष बघा पण नागासारखं विष नाही, कारभारीत किती बी कारभारी बघा पण पैशाची माळ घालणारे असं फक्त सुरेश पुजारी बर का.
हो हो
कारभार.
म्हणून अशा कारभाऱ्याचं बी काळज वाघाचं आहे. म्हणून तर शाहीर काय म्हणतात ऐका, लाकडामध्ये लाकूड सागाचं,
आहा आहा
सुरेश भाऊचा काळीज वाघाचा, सुरेश भाऊचा काळीज वाघाचा,
ऐका आणि लक्ष द्या,
ऐका आणि लक्ष द्या.
ऐका आणि लक्ष द्या.
हो,
देवीदास दगडू गवळी
अशा तर गवळ्याच्या भक्तिवान राजानं
दोनशे रुपयाचा धर्म गेलाय. पाटील म्हणजे ती उर्फ पाटील आणि ढाण्या वाघानं पहिला नंबर मारलेला आहे.
हो
आणि अशा सुद्धा पाटलाच्या वळाला म्हणली, असं म्हणली काय आशीर्वाद देणार म्हणा आता.
माझ्या बाळूमामाला जर तुम्ही दहा रुपये दिला,
ऐका आणि लक्ष द्या, दुसरं नाव आहे
हो
नगरकर मेंढरा मागे का? हा, ऐका आणि लक्ष द्या, पांडुरंग कोळपे त्यांचं नाव आहे.
पांडुरंग त्यांचं नाव आणि कोळपे त्यांचं नाव.
नगरच्या इथं बरं का मेंढका म्हणून आल्या तर मेंढका काय का होईना जीवाला दुःख सुख लागत नव्हतं घरी, म्हणून मेंढ्याला काय आल्या तर
माझ्या बाळूमामाची हो
जय धन्यवाद.
ज्या दिवशी काठी उचलली त्या दिवशी इडा पिढा निघून गेली असं सांगून गेल्या. तर एकावन्न रुपयाचा धर्म केलाय.
हो
कुणी मी मेंढ्या राखा, ज्याच्या घरी दुःख आहे, ज्याच्या घरी दुःख आहे त्याच्या त्यानं मेंढ्या राखायला जावा.
जय
हो
नाही सुख लागलं तर काही म्हणा असं कोळपे पाहुणं सांगायला लागल्या.
जय जय बाळूमामा, जय जय बाळू,
तर नगरपासून मेंढ्या राखतोय आणि म्हणून तिनं देवीदास
माझ्या
जय बाळूमामा,
पाटलाला आणि Kolekar पाहुण्याला कसा आशीर्वाद देता म्हणा होता.
आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा, पाणी ग आंबा, पाणी कशाला लाली लाले गे लाली लाले, पाणी कशाला लाली लाले गे लाली लाले,
जय बाळूमामा.
आणि कशाला लाली लाल गे लाली लाला, कशाला लाली लाल गे लाली लाला, ए
पाणी कशाला लाली लाले गे लाली लाले.
ए कशाला लाली लाल गे लाली लाला, कशाला लाली लाल गे लाली लाला,
गांधीला गांधीला सोन्या गावड्याला बांधीला गे बांधीला.
सोन्या गावड्याला वाणी लाल वाणी ला, गावड्याला वाणी लाल. ऐका आणि लक्ष द्या.
ऐका लक्ष द्या.
युवराज बाहू नाव आहे म्हणले गवळ्यांच्या बाळाला.
अशा तर पठ्य वाघानं
एकावन्न का होईना मोकळ्या हाताने कसं जावा म्हणून आपल्या गावाला सत्यवा माताचा वाडा आलेला आहे, बगी आलेला आहे.
हो, म्हणून तर बर का हो,
आणि म्हणून उजव्या हातानं पाची बोटानं म्हणा आता
माझ्या बाळूमामाला जर तुम्ही एका हातानं दिलं तर माझा बाळूमामा तुम्हाला दहा हातानं देणार बर का.
अशा भक्तिवान राजाला कसा आशीर्वाद देता म्हणा आता.
माझ्या बाळूमामाची मेंढरा कशी चढते ती बघा, लक्ष देऊन ऐका.
आहा,
आवता भवताली भवताली डोंगरा, आवता भवताली भवताली डोंगरा,
भोवताली भोवताली डोंगराला, भोवताली भोवताली डोंगरा,
भवताली भवताली डोंगरा, भवताली भवताली डोंगरा,
भोवताली भोवताली डोंगरा, भोवताली भोवताली डोंगरा,
मेंढ्या राखी सदा नगर, मेंढ्या राखी सदा नगर,
मेंढ्या राखीतो धनगरा, मेंढ्या राखीतो धनगरा,
आणि जातीच्या जातीच्या धनगरनाड रात राना राना घोड्यावर मेंढ्या चालल्या मुलकावर, मेंढ्या चालल्या मुलकावर छकडा लावला बाबळावर, मेंढ्या मुलकावर छकडा लावला बाबळावर.
मेंढ्या चालल्या मुलगावर चटका लावलाय बाबळावर, मुलगावर चटका लावलाय बाबळावर. हो, ऐका आणि लक्ष द्या.
ऐका आणि लक्ष द्या बर का.
असं गाव आहे पुण्यवान सत्यवान, दोघा जणाला मिळून आशीर्वाद काय देता म्हणा.
म्हणून अशा गवळेवाडी म्हणून अशा गवळेवाडीच्या गवळ्याला तर बर का हो, अशा गवळ्याच्या भक्तिवान राजानं
ऐका आणि लक्ष द्या. बाळाला एकशे एक रुपया गाव गवळेवाडी आणि असा सुद्धा भक्तिवान राजानं एकशे एक रुपयाचा धर्म केलाय म्हणा आता.
हो, म्हणून अशा गवळ्याच्या राजाला
दोघा तिघाला मिळून आशीर्वाद कसा देता म्हणा आता.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, सोडिले घरदार तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले काना रे, तुझ्यासाठी आले.
तुझ्यासाठी आले, तुझ्यासाठी आले.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.